विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. गुरुपोर्णिमा हा सण किंवा हा जो दिवस असतो हा प्रत्येक शिक्षकासाठी, प्रत्येक गुरुसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो, कारण आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. सगळ्यात पहिले आपले गुरु असतात आपले आईवडील, जे आपल्यावर संस्कार करतात आणि ते संस्कार मजबूत करण्याचं कार्य जेव्हा आपण प्राथमिक शाळेमध्ये जातो तिथले शिक्षक करतात आणि घरचे संस्कार, प्राथमिक शाळेचे संस्कार, त्या ठिकाणच्या शिक्षकांनी आपल्याला दिलेली प्रेरणा, त्यावेळेस आपल्याला शिकवलेले धडे, संस्काराचे धडे जे आयुष्यभर आपल्याला शिदोरी म्हणून उपयोगाला, कारण बालमन हे फार संस्कारक्षम असते. जे लहानपणी आपण संस्कार करतो तसाच व्यक्तिमत्व विकास होतो, तसाच व्यक्ती घडत असतो. मग त्यामुळं आजच्या या दिवशी सर्वप्रथम मी माझे आईवडील, जे माझे प्रथम गुरु आहेत, ज्यांनी मला या पृथ्वीतलावर आपल्या समोर आणलं, ज्यांनी चांगले शिक्षणाचे धडे दिले, त्यानंतर ज्या शाळेमध्ये मी शिकायला होतो त्या सर्व शिक्षकांचे, ज्यांनी ज्यांनी स्टेज करेज देण्यासाठी मला मोटिवेट केलं, असे पहिली ते दहावीपर्यंतचे प्राथमिकचे शिक्षक, 11वी 12वीला मिळालेले गुरु, D.Ed शिकत असताना मला मिळालेले सर्व गुरुवर्य, या सर्व शिक्षकांचंच नाही तर मला आयुष्यामध्ये वागत असताना, चालत असताना या आयुष्याच्या वाटेवर ज्यांनी ज्यांनी चालायला मदत केली, जिथं चुकलो तिथं सांगायला मदत केली किंवा मार्गदर्शन करीत राहिले, असे मित्र, मार्गदर्शक असणारे हे सर्वच त्या गुरुच्या ठिकाणी आहेत, मी असं मानतो. या सर्व गुरूंना मी आज गुरुपौर्णिमेच्या हृदयाच्या तळापासून लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. तुम्ही वेळात वेळ या ठिकाणी काढला. आमचे लाडके विद्यार्थी नितीन भाऊ अग्रवाल यांचा आग्रह कालपासून होता, वर्गात आम्हाला साजरा करायचा आहे. मी म्हणलं काय तू आणलं ते बाहेरल्या बाहेर घालून जाऊ बी शकतो. नाही नाही, सर्व विद्यार्थ्यांसमोर मला यायचं आहे, तुमचा सत्कार करायचा. 2016 पासून बरोबर आहे, कंटिन्युअस प्रत्येक गुरुपौर्णिमेला तो भेटत असतो. त्यानंतर सकाळी सोबत असताना सुद्धा 9 वाजेपर्यंत मेळ लागू दिला नाही. असे आमचे आरोग्यसेवक बंधू सुभाष जवार त्यांनी या ठिकाणी अचानक एंट्री केली आणि मला नंतर लक्षात आलं की आज असं असं करणार आहे. तर असो, या सर्वांचे या ठिकाणी आमच्या संघर्ष करिअर अकॅडमीच्या टीमचे ज्यांनी हा प्रोग्राम अरेंज करण्याचं मनात आणलं त्या सर्वांचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त जे दोन शब्द मला तुम्ही बोलायला लावले त्यानिमित्त मी एवढंच बोलतो की आयुष्यामध्ये प्रत्येकाला मार्गदर्शक म्हणून एका दीपस्तंभासारख्या गुरुची नक्कीच गरज असते. मलाही आयुष्यामध्ये इथपर्यंत येताना प्रत्येक गुरुची साथ लाभलेली आहे आणि आयुष्यात प्रत्येकाला एक तरी गुरु असायला पाहिजे जो आपल्याला योग्य मार्गावर, योग्य दिशेने घेऊन जाऊ शकतो. मी तर फक्त स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना ज्यांच्याकडून मी शिकलो, बरोबर आहे, त्यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो आणि आयुष्यभर त्यांच्या ऋणात राहणं पसंत करतो की त्यांनी मला स्पर्धा परीक्षेचं ज्ञान दिलं आणि मला त्यामुळे जॉब मिळू शकली आणि मी तुमच्यासमोर आज उभा राहू शकतो. त्याचबरोबर प्रत्येकालाच आयुष्यामध्ये गुरुची गरज असते. आम्ही सुद्धा या ठिकाणी संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला ॲज अ शिक्षक म्हणून मी आज बोलत नाहीये, मी गुरु म्हणून बोलत नाहीये, तर तुमच्या या संघर्षातला एक प्रवासी जे तुम्ही आहे यामधला एक साथीदार म्हणून मी तुमच्या समोर बोलत आहे. आणि मी जेव्हा तुम्हाला काही सांगत असतो तर आपल्या हक्काच्या माणसाला, विद्यार्थ्याला चुकत असल्यानंतर कदाचित आम्ही रागवत बी असतो. शिक्षक म्हणून तो आमचा हक्क आहे, अधिकार आहे, परंतु त्या रागवण्याच्या पाठीमागं सुद्धा तुमची काळजी, तुमचं प्रेम आणि आमची एक जबाबदारी असते की तुम्ही ती जबाबदारी घ्यावी आणि उद्या एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही समाजामध्ये वावरावं, एवढीच एक माफक अपेक्षा असते. तुम्हाला कदाचित एखाद्या राग बी येत असेल, परंतु तो राग आज आलेला चांगला, नंतर आपल्या लक्षात येते की यार त्या टायमाला मारलेला प्रत्येक टोमणा आज माझ्या आयुष्याची दशा आणि दिशा बदलून गेला आणि मी आज जे काही आहे ते त्या टोमण्यामुळे आहे. म्हणून आपले आईवडील असो किंवा आपले मार्गदर्शक, जे कोणी तुमचं चांगलं सोचतंय 100% ते तुम्हाला टोमणे मारीत राहील. जेव्हा जेव्हा तुम्ही चुकला ते तुम्हाला सांगत राहील की बाबा असं नाही असं कर, परंतु त्यांचा अनादर न करता तुम्ही आदर करावा आणि त्यांच्या गोष्टी तुम्ही पॉझिटिव्ह घ्याव्यात, हेच आजच्या निमित्तानं मी सांगतो. त्याचबरोबर संघर्ष काय असतो आज नितीन अग्रवाल या ठिकाणी आला त्याच्या माध्यमातून सांगतो, बरोबर आहे का नाही? शिक्षकाला तुमच्याकडून काय अपेक्षा असते की एक आत्मविश्वासाचं हास्य तुमच्या चेहऱ्यावर फुलावं, तुम्हाला एक यश मिळावं, तुम्ही जी नोकरी तुम्ही मागत आहात किंवा जे स्वप्न तुम्ही पाहिले ते पूर्ण व्हावं. आणि ज्या दिवशी तुम्हाला ते यश प्रदान होते किंवा मिळतंय, ज्या दिवशी ती तुमची जॉब तुम्हाला मिळते, सगळ्यात जास्त आनंद आईवडिलानंतर कोणाला होतो तर ते शिक्षकाला होत असतो. कारण शिक्षकानंतर, सॉरी, आईवडिलानंतर सगळ्यात जास्त आपलं कोणी चांगलं सोचत असेल तर आपले आईवडील असतात, पण त्याच्यानंतर जर दुसरा कोणाचा नंबर लागतोय की आयुष्यात तुझं चांगलं व्हावं असं आपल्यापेक्षा जास्त तू मोठा व्हावं असं कोणाला वाटत असतंय तर तो एक शिक्षक असतो विद्यार्थी मित्र. म्हणून त्या प्रत्येक गुरुला, त्या शिक्षकाला आज मानवंदना, त्यांचा कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस आहे. आणि म्हणून छोटेखानी हा जो कार्यक्रम अरेंज केला त्यानिमित्त मी तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना फक्त एवढंच सांगतो की आयुष्यात कधीच हार नाही मानायची, बरोबर आहे का नाही? कारण आपल्या बाजूला जो विद्यार्थी उभा आहे त्याचं नाव आहे नितीन अग्रवाल, जो 2016-15 पासून तयारी करत होता, जवळपास 10 वर्ष त्यांनी संघर्ष केला, बरोबर आहे. परंतु पोलीस भरतीचं स्वप्न जे त्यानं पाहिलं ते काही सोडलं नाही, बरोबर आहे. एकदा ठरवल्या म्हणलं आता माघार नाही. ग्राउंड नंबर 1 होतं, चित्यासारखा चपळ ग्राउंडवर असणारा विद्यार्थी, ग्राउंड चांगला असून बी, बरोबर आहे, यश किंवा नशीब हुलकावण्यात येत होतं, एका मार्कानं 2 मार्कानं रिझल्ट जात होता व असं शेवटी अशी वेळ आली, बरोबर आहे का नाही, लग्न झालं, बरोबर आहे का नाही, पण जॉब नाही, मित्र भरपूर पण जॉब नाही, सोबतचे सगळे लागले पण याला जॉब नाही, पण तरी हार नाही मानली. हे सगळं अपयश त्यांनी पचवीत गेला आणि शेवटी ज्या वर्षी लोक रिटायर होतात म्हणजे यजमार होतात, इथून पुढे भरती द्यायला जमत नाही असं असते वय 36, आणि त्या 36व्या वर्षी पोलीस भरतीची जॉब ज्यानं खेचून आणली आणि स्वप्नाचा पाठलाग करताना संघर्ष करावाच लागतो आणि संघर्ष माणसाला रडवतो पण संघर्षच घडवतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे नितीन अग्रवाल.